बेकायदेशीर वाळू उपसा रोखण्यासाठी महसूल विभागाच्या वतीनं तहसीलदार संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक उपाययोजना आखण्यात आल्या आणि त्यास तितक्याच प्रमाणात यश देखील आलं आहे. मात्र लोकसभेच्या कामामुळे त्याकडे पाहिजे तितका वेळ देता आला नाही आणि याचाच फायदा वाळू तस्करांसह शासकीय वाळू डेपोवाल्यांनी देखील घेतला आहे. बेकायदेशीर वाळू तस्करी रोखण्यासाठी नियोजनाप्रमाणे काल रात्री नायब तहसीलदार प्रफुल्लिता चंद्रभान सातपुते या आपल्या पथकासह सुरेगाव शिवारामध्ये गस्त घालत असताना कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्यासमोर सुरेगाव ते कोळपेवाडी रोडवरून माहेगाव देशमुखच्या शिवारामध्ये असलेल्या मारुती मंदिराजवळून विना नंबरचा निळ्या रंगाचा सोनालिका कंपनीचा ट्रॅक्टर आणि त्यास जोडलेली दोन चाकी डम्पिंग ट्रॉली, त्यामध्ये अवैध शासनाची मालकीची 5000 रुपये किमतीची वाळू महसूल पथकाने अडवत कारवाईसाठी तहसील कार्यालयामध्ये आणत असताना एका पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारने महसूल विभागाची गाडी अडवली आणि त्या गाडीमधून कैलास देवराम कोळपे, आकाश मदने आणि सुनील मेहरखांब व MH 17 CF 3642 या हिरो कंपनीची HF डिलेक्सवरून तीन अनोळखी इसम येऊन ट्रॅक्टरवरील महसूल कर्मचारी संकेत पवार आणि योगेश सोनवणे यांना खाली ओढून लाथाबुक्क्याने मारहाण करत सदरचा ट्रॅक्टर पळवून नेला. याविषयी नायब तहसीलदार प्रफुल्लिता चंद्रभान सातपुते यांनी तालुका पोलिसात फिर्याद देऊन कैलास देवराम कोळपे, आकाश मदने आणि सुनील मेहरखांब यांच्यासह तीन अनोळखी इसमांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. यामधील आरोपींविरुद्ध रजिस्टर क्रमांक 224/2024 भादवी कलम 395, 353, 332, 504, 506, 341, 379 सह पर्यावरण संरक्षण अधिनियमन 1986चे कलम 3-15 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज महाजन हे करत आहेत. दरम्यान महाराष्ट्र शासनाने वाळू सर्वसामान्य जनतेस सहज आणि माफक दरामध्ये उपलब्ध व्हावी यासाठी कुंभारी शिवारात महसूलमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करत शासकीय वाळू डेपो उभारण्यात आले. मात्र या वाळू डेपोमध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वाळूची विल्हेवाट लावली जात आहे. यामध्ये महसूल यंत्रणा आणि स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्ते यांचे हात ओले करून बिनबोभाट कारनामे सुरू आहेत. तर या प्रकरणी तहसीलदार संदीप भोसले यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे. तर याविषयी स्थानिक नागरिकांनी अनेक व्हिडिओ काढले असून वेळप्रसंगी जिल्हाधिकारी आणि महसूल मंत्री यांना सादर करू असा सूचना वजा इशारा देखील नागरिकांनी दिला आहे. यामध्ये दोषी आढळलेल्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी उपस्थित नागरिकांनी खाजगीमध्ये केली आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.